Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. आपण बघत आहोत आपला लेसन रेशो आणि प्रपोर्शन, प्रॅक्टिस सेट 4.3. त्याच्यातले लास्टचे 3 एक्झाम्पल, क्वेश्चन नंबर 4 मधले लास्टचे 3 एक्झाम्पल्स राहिलेले आहेत, ते क्वेश्चन आज आपण बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. So student, let's solve the examples with DS Digital School, means with me. So student, this is fourth example. आतापर्यंत 3 एक्झाम्पल्स हे झालेले आहे. बघितल्या बघितल्या तुमच्या लक्षात येईल की एकदा प्लस आहे, एकदा मायनस आहे, म्हणजे कुठली प्रॉपर्टी आपल्याला यूज करायची? By using the property of componendo and dividendo. मग सगळ्यात पहिले तुमचा इथे मार्क्स कट होऊ शकतो, अर्धा मार्क किंवा एक मार्क ते जे चेक करणार आहे दहावीचे बोर्डाचे किंवा तुमचे शिक्षकसुद्धा, की ह्या शब्द जरी लिहिला नाही तर तुमचा अर्धा मार्क कट करू शकता. म्हणून तुम्ही काय करा, हे लिहायला विसरू नका, by using the componendo and dividendo. आता कंपोनेंडो अँड डिव्हायडेंडोमध्ये काय करत असतो आपण? एकदा प्लस आणि एकदा मायनस करत असतो. ए प्लस बी आणि ए मायनस बी आणि इकडे पण C plus D, C minus D अशा पद्धतीने करत असतो. ठीक आहे. समजा आपण हा पूर्ण ए आहे, हा पूर्ण बी आहे, हा सी आहे आणि हा डी आहे असं मांडलं, तर मग आपण पहिल्यांदा ए प्लस बी करायचं आहे. मग ए प्लस बी म्हणजे हा पहिला हा पूर्ण ए आहे तो तसाच तसा लिहून घेणार, 4x plus 1 plus x plus 3 हा झाला तुमचा काय झाला इथे ए झाला. हां, त्यानंतर हा काय झाला तुमचा बी, बी पण आपण तसाच तसा लिहून घेऊया. ठीक आहे, ए प्लस बी, ए प्लस बी करायचा आहे, प्लस करायचा आहे. बी म्हणजे काय रे? बी म्हणजे हा पूर्ण आहे. ओके, हा तुमचा ए आणि हा तुमचा बी आहे. मग पहिल्याच्यात आपल्याला काय करायचं, ए प्लस बी करायचं आहे. मग हा ए लिहून घेतला आणि हा जो बी आहे तो बी आपण काय करणार, आता वरती नेणार आहोत, काहीच करणार नाही वेगळं. 4x plus 1 आणि मायनस इथे x plus 3 हे आपण अशा पद्धतीने करणार आहे. नंतर खाली काय सांगितलं, ए मायनस बी. आता ए काय आहे तुमचा हा आणि बी काय आहे हा. मग ए मायनस बी करायचं म्हणजे पहिले आपल्याला हा ए लिहून घ्यावा लागणार आहे. मग हा ए आपण लिहून घेतला अशा पद्धतीने. ओके, हा ए लिहून घेतला आणि नंतर चिन्ह कोणतं आहे कंपाऊंड डिव्हायडरमध्ये काय करतो असं आपण, एकदा प्लस एकदा मायनस, मायनस करायचं बी, बी म्हणजे हा तुमचा. मग हा परत लिहून काढावा लागेल 4x plus 1 minus x plus 3. So I think हे तुमचं क्लिअर झालं असेल, ए प्लस बी कसं करायचं आणि ए मायनस बी. हा तुमचा ए, हा प्लस बी, प्लस बी म्हणजे हा परत तिथे लिहिला, नंतर ए मायनस बी म्हणजे हा ए परत इथे लिहिला, मायनस चिन्ह आणि बी परत आपण असाच्या असं इथे लिहून काढला. परत C plus D, C minus D ते पण आपल्याला करावं लागणार आहे. आता C plus D, C minus D म्हणजे काय करावं लागणार आहे, 4 प्लस 1, 4 मायनस 1 हे करावं लागणार आहे. मग आता आपण काय करूया, डायरेक्टली इथे करून घेऊया.
आता तुम्ही इथे बघा, नीट ऑब्झर्व करा, 4x plus 1 root 4x plus 1, इथे पण रूट 4x plus 1 हे 2 टाइम्स आहे, म्हणून आपण इथे काय करूया, रूट 4x plus 1 हे 2 टाइम्स लिहून घेऊया. नंतर इथे प्लस एक्स प्लस 3 आहे रूट आणि इथे मायनस रूट एक्स प्लस 3 आहे. मग प्लस मायनस काय होत असतं तुमचं, कॅन्सल होत असतं, म्हणून हे आपण काय केलं, कॅन्सल करून टाकलं. त्यानंतर इथे काय घेतलं, परत बघा इथे 4x plus 1 आहे, इथे मायनस 4x plus 1 आहे, म्हणजे हे पण काय झालं, दोन्ही कॅन्सल झाले. मग इथे एक्स प्लस 3, इथे पण काय उरला तुमचा, एक्स प्लस 3 उरलेला आहे. ओके, 2 काय उरला तुमचा, एक्स प्लस 3 आपण इथे लिहिणार आहे. आणि इथे काय करणार तुम्ही, इथे 4 प्लस 1 आणि 4 मायनस 1 करून घेणार आहे. मग आता हे नीट ऑब्झर्व करा. पहिले काय केलं आपण, हे सगळं लिहून घेतलं. लिहून घेतल्यानंतर काय घेतलं, हा जो आहे plus x plus plus x plus 3 आणि मायनस एक्स प्लस 3 कॅन्सल केला आणि इथे 4x plus 1 आणि इथे मायनस 4x plus 1 हा कॅन्सल केला आणि नंतर आपण सॉल्व्ह करणार आहे. हे 2 2 पण काय झाले तुमचे कॅन्सल, 2 2 1 जा 2, 2 1 जा 2. सो इथे काय उरलं तुमचं, 4x plus 1 आणि रूटमध्ये रूट एक्स प्लस 3 उरलं आणि ते 4 प्लस 1 5 झाला आणि 4 मायनस 1 3 झाला. मग आपण जर याचा स्क्वेअर केला तर काय होईल, हे स्क्वेअर रूट निघून जाणार आहे. मग स्क्वेअरिंग बोथ साईड काय करणार आहोत आपण, स्क्वेअरिंग बोथ साईड्स. आता काय करणार आपण इथे, स्क्वेअरिंग बोथ साईड. आता याच्यामध्ये एक नियम लक्षात ठेवायचा की ब्रॅकेटच्या बाहेर जर मायनस चिन्ह असेल तर ब्रॅकेटमधले चिन्ह काय होत असतात, बदलत असतात. मग तुम्ही एक काम करू शकता, इथे ब्रॅकेटच्या बाहेर मायनस चिन्ह आहे, मग इथे काय करू शकता तुम्ही, याला मोठा ब्रॅकेट करून याच्यातले चिन्ह एक तर बदलून घेऊ शकतात. मग हा काय होता तुमचा, इथे प्लस 4x plus 1 होता, ए प्लस बी झाला ना, आणि हा ए मायनस बी झाला. मग आता हा प्लस होता, ह्या काय झाला, मायनस झाला. त्याच्यानंतर हा तुमचा एक्स प्लस 3 प्लस होता, इकडे काय झाला तो मायनस होता, हा काय झाला तुमचा इथे प्लस झाला. येतंय लक्षात? त्याच्यामुळे हे चिन्ह बदलताना व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. मग आता पुढची स्टेप करणार आहोत squaring both sides. Squaring both sides. Square जर दोन्ही साईडला केलं तर हे चिन्ह डायरेक्टली रूटचं लिहून जाईल, म्हणजे 4x plus 1 राहणार आहे आणि इथे एक्स प्लस 3 आणि इथे 5 अपॉन याचा स्क्वेअर काय येईल रे, 25 येणार आहे आणि 3चा स्क्वेअर तुमचा 9 येणार आहे. आता सिम्पली काढू शकतो क्रॉस मल्टिप्लाय करून, हा 9 इकडे करणार आणि 25 इकडे करणार आहे. देअरफोर 9 4x plus 1 आणि इथे 25x plus 3 झालं. ओके, आता भाग इथे सॉल्व करा. 9 4 जा 36x, इथे प्लस 9 1 जा 9, 25 into x 25x plus 25 3 जा 75. संख्या संख्या एका बाजूला ना, अक्षर अक्षर एका बाजूला. Equation in one variable two variable तुम्ही छानपैकी शिकलेले आहात, त्याच्यामुळे तुम्हाला हे काढणं सोपं जाईल. 36x हा प्लस होता, इकडे जाताना काय झाला तुमचा मायनस, 75 हा प्लस होता, इकडे जाताना काय झाला तुमचा मायनस. मग 36मधून तुमचे 25 गेले, मग 36मधून 25 इथे कुठेतरी तुम्ही मायनस करून घ्या.
बॉक्स करते त्याला, म्हणजे तुमचं कन्फ्युजन होणार नाही. किती उरलं तुमचं? 11x उरले. 11x उरलेले आहे. आणि 75मधून 9 गेले, 9, 10, 11, 12, 13, 14 आणि 15. किती उरले तुमचे इथे? 6. आणि 7मधून 1 गेला 6, म्हणजे तुमचं किती आलं? 11x is equal to 66. आता पुढची स्टेप तर सिम्पलच आहे, या 11ले 6ला भाग द्यायचा आहे. Therefore x is equal to 66 upon 11. So 11 1 जा 11, 11 6 जा 66. So solution of the equation is equal to x upon 6. So अशा पद्धतीने आपल्याला सोल्युशन ऑफ the equation काय मिळालेलं आहे? X is equal to 6. काही वेगळं केलं नाही, पाहिलं इथे एकदा प्लस आहे एकदा मायनस आहे, कंपॅनंडो डिव्हायडंडो प्रॉपर्टी यूज केली, प्लस मायनस कट केलं, त्याच्यानंतर काय केलं, स्क्वेअर केलं दोन्ही साईडचं, मग इक्वेशन सॉल्व केलं, एक्सची व्हॅल्यू आपल्याला इथे मिळालेली आहे. So student, let's see the next question. So student, this is fifth number example in your practice set 4.3 मधला आहे फिफ्थ नंबरचं एक्झाम्पल. असं एक्झाम्पल बघून तुम्ही घाबरून जाऊ नका की अरे आपण काय करू शकतो. इथे ते दिसतंय ए प्लस बी दिसतंय. एक तर कंपॅनंडो, आपण सगळ्या प्रॉपर्टी शिकलोय, 5 प्रॉपर्टी, कंपॅनंडो, डिव्हायडंडो, इन्व्हर्टेंडो, नंतर ते रेसिप्रिकल करतो, अल्टरेंडो, आणि कंपॅनंडो डिव्हायडेंडो असं बघितलंय. तर इथे काय वापरू शकतो रे आपण? इथे आपण आता ही खालची संख्या मी बघितली, खालची संख्येचं मी याच्यामध्ये कन्व्हर्जन करू शकते का कुठे? बघा बरं, मी समजा आता इथे 4x square plus 12x plus 9, मग याचे मी असे याच्या पद्धतीने फॅक्टर्स पाडू शकते का, असा विचार माझ्या मनामध्ये आला. तर मग आपण हे सगळे फॅक्टरायझेशन शिकलेलो आहोत. 4 into 9 36, multiplication किती आलं पाहिजे? 36, आणि बेरीज तुमची 12 आली पाहिजे. ओके, मग 36 कोणाच्या पाड्यात आहे? 12 एके 12, 12 दोन्ही 24, 12 त्रिक 36. पण 12मधून 12 आणि 3 केलं तर आपल्याला 15 येतं आणि 12तून 3 गेल्यावर 9 येत आहे. मग 36 अजून कोणाकोणाच्या टेबलमध्ये आहे? 9 1 जा 9, 9 6 जा ना, किंवा 4 9 जा, 9 चौक 36 आणि 9 10 11 12 आणि 13, इथे 13 होत आहे. ठीक आहे, आता आपल्याला फॅक्टर्स कसे पाडायचे बघा. बेरीज तुमची 12 आली पाहिजे आणि 36 हा मल्टिप्लिकेशन आलं पाहिजे. मग तुम्हाला सगळ्यांना 36 कोणाकोणाच्या पाड्या आहेत मध्ये बघा, 12, 12 एके 12, 12 दुने 24, 12 त्रिक 36, म्हणजे 12 3 जा 36, नंतर 3 12 जा पण येईल तुमचं. त्यानंतर अजून 36 कोणाच्या पाड्यामध्ये ते 9 चौक 36, किंवा 4 9 36 येतं. पण त्यांची ॲडिशन करून आपल्याला 12 आले पाहिजे. मग 12 आणि 3 15 होतील, 12 आणि 3 15, 9 4 13 होतील, म्हणजे हे आपल्याला इथे चालणार नाही आहे. मग अजून कोणाच्या पाड्यात त्याचं 6 6 जर 36 येतं ना, 6 6 काय होणार तुमचं 12 होणार आहे. म्हणजे याचे फॅक्टर्स काय येतील तुमचे 6x in plus 6x, 6x 6x काय होईल तुमचे 12x addition होईल त्याची, आणि जर मल्टिप्लिकेशन केलं तर 6 6 काय होईल तुमचं इथे 36 तुम्हाला 36 एक्स स्क्वेअर हा मल्टिप्लिकेशन तुम्हाला इथे मिळणार आहे, कारण याचं आणि याचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर 36 एक्स स्क्वेअर हे येत असतं. हे आपण ऑलरेडी सेवन स्टँडर्डमध्ये शिकलेलो आहे. 9 4 जा 36 आणि हा एक्स स्क्वेअर त्याला जोडून दिला, मग 6 इंटू 6 36 झाला आणि हा एक्स आणि एक्स काय झाला तुमचा? एक्स स्क्वेअर झाला. मग याचे फॅक्टर्स पाडणार आपण. फॅक्टर्स पाडल्यानंतर आपल्याला काय मिळणार आहे? फोर एक्स स्क्वेअर जर आहे, फोर एक्स स्क्वेअर आपण ॲज it is लिहिला. आपण मधल्याचं फॅक्टर पाडत असतो. मधल्याला काय लिहिणार? 6 x plus 6 x लिहिणार आणि प्लस 9 लिहिणार. आणि मग पुढे आपण दोन दोनचे अशा पद्धतीने ग्रुप करत असतो आणि मग आपण कॉमन काढत असतो. मग याला पण टूने भाग जातो आणि याला पण टूने भाग जातो, म्हणून इथे टू एक्स काय काढलं मी? इथे कॉमन काढलं. मग टूच्या टेबलमध्ये फोर किती नंबरला येतं? म्हणून टूच्या. आणि हा इथे एक्स आणि इथे पण एक्स, म्हणून इथे टू एक्स आला. प्लस टू थ्री जा, टूच्या टेबलमध्ये सिक्स किती नंबरला येतं? थ्रीला, म्हणून आणि एक्स ऑलरेडी कॉमन आलेला आहे म्हणून तो लिहिण्याची गरज नाही आहे. टू एक्स प्लस थ्री. इथे पण काय करणार आपण? थ्री कॉमन काढणार, कारण थ्रीने सिक्सला भाग जातो आणि नऊला पण भाग जातो, म्हणून इथे थ्री कॉमन काढला आणि इथे एक्स नाही आहे इथे, म्हणून एक्स नाही निघाला. थ्री टू जा सिक्स म्हणून टू एक्स आणि थ्री थ्री जा नाईन, थ्रीच्या टेबलमध्ये नाईन थ्री नंबरला येतो, म्हणून हे दोघे कॉलम नेहमी काय असतात? सेम येत असतात. हे ऑलरेडी शिकलेलो आहोत आपण. आणि टू एक्स प्लस थ्री पण तरी तुम्हाला समजावं म्हणून मी परत समजावून सांगते आहे. मग टू एक्स प्लस थ्री दोनदा लिहिण्याऐवजी एकदाच लिहिलं आणि या दोघांना एका ब्रॅकेटमध्ये टाकलं, two x plus three, two x plus three. म्हणजे हे जे खालचं आहे, या खालचे फॅक्टर पाडून आपल्याला काय मिळाले इथे? Two x plus three, two x plus three मिळालेलं आहे. मग तुम्ही इथे लिहू शकता डायरेक्टली फोर एक्स, इथे सोल्युशनमध्ये four x plus one square, इथे two x plus three bracket square, 61 upon 36. आणि इथे याच्याऐवजी आपण हे लिहू शकतो. काय लिहू शकतो? Two x plus three, two x plus three सारखेच आहे, म्हणून इथे two x plus three square करणार आहोत, कारण दोनदा आलेलं आहे म्हणून ते स्क्वेअर करणार. आता मात्र मी इथे ऑब्झर्व केल्यानंतर माझ्या लक्षात येईल की आपण इथे कोणती प्रॉपर्टी वापरू शकतो. तर आपण इथे वापरू शकतो डिवायडेंडोची property. By using the property of, तर इथे कोणती प्रॉपर्टी वापरू शकतो? By using the property of dividendo. डिवायडेंडोची property आपण इथे यूज करणार आहोत. डिवायडेंडो काय आहे रे ही property? A minus B upon B is equal to C minus D upon D. He property पण तुम्ही लक्षात ठेवायची. लिहायची ते लिहायला वाटलं तर लिहा, नाही पण हे शब्द मात्र तुम्हाला इथे लिहायचा आहे. मग आता ही प्रॉपर्टी आपण याच्यासाठी यूज करणार आहोत. हा तुमचा ए आहे, हा तुमचा बी आहे, हा सी आहे आणि हा डी आहे. मग आता पहिले आपल्याला ए मायनस बी करायचं आहे, म्हणून पहिले आपण ए लिहून घेऊया. हां, four x plus one Bracket square plus 2x plus 3 bracket square minus b करायला लावला. बी म्हणजे हा तुमचा बी आहे, हां, त्याला आपण इथे लिहिलं 2x plus 3 bracket square लिहिला. हां, आणि अपॉन काय करणार? अपॉन तुमचा बी आहे, बी म्हणजे हा लिहिणार 2x plus 3 as it is लिहिणार. आणि याच्यासाठी पण करणार. हां, याच्यासाठी कसं करणार? C minus d, C minus d म्हणजे 61 minus 36 upon 36 आपल्याला तुम्हाला ह्या पद्धतीने इथे लिहावं लागणार आहे. मग आता इथे ऑब्झर्व केल्यानंतर तुमच्या असं लक्षात येईल की इथे हा plus 2x 3 bracket square minus 2x plus 3 हा काय झाला? हा प्लस मायनस काय झाला इथे? कॅन्सल झाला. मग राहिलं काय तुमचं इथे? राहिलेलं आहे 4x plus 1 bracket square upon 2x plus 3 bracket square. आणि इथे 61मधून 36 तुम्हाला काय करायचं आहे? मायनस करायचे. इथून आपण कुठेतरी कॅल्क्युलेशन करून घ्या. 61मधून 36 तुमचे गेले, किती उरले इथे? 5 उरले. इथे 5 आले, 5मधून 3 गेले तुमचे 2, म्हणजे इथे काय आले तुमचे? 25 आलेले आहे. आणि 36 ॲज it is आलं. आता हे ऑब्झर्व केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला taking square root of both side, दोघांचं जर वर्गमूळ घेतलं तर 25चं 5 येणार आहे, 36चं तुमचं 6 येणार आहे आणि हे तुमचं स्क्वेअरचं जे साईन आहे ते निघून जाणार आहे, म्हणजे आपल्याला कॅल्क्युलेशनला अजून सोपं होणार आहे. सो पुढची स्टेप काय? Taking square root of both side, taking square root of both sides, दोन्ही बाजूंचं वर्गमूळ तुम्ही काय करायचं इथे घ्यायचं आहे. मग वर्गमूळ घेताना काय होईल तुमचा हा स्क्वेअर आणि हा स्क्वेअर इथे निघून जाईल, म्हणजे राहणार काय आहे रे बाळांनो? 4x plus 1 आणि इथे 2x plus 3 हे राहणार आहे. त्याच्यानंतर 25चा स्क्वेअर काय तुमचा? 5, 36चा 6, म्हणून इथे 5 अपॉन 6 लिहिणार. आणि पुढचं तर माहितीच आहे, क्रॉस मल्टिप्लाय करायचं, 6 इकडे न्यायचं आणि 5 इकडे आणायचं आणि तुम्हाला एक्सची व्हॅल्यू ही मिळणार आहे. So 6, therefore 6 is equal to 4x plus 1 and 5 2x plus 3. हे आपण अशा पद्धतीने क्रॉस मल्टिप्लाय करत असतो. ठीक आहे, 6 4 जा 24x plus sign as it is, 6 1 जा 6. समजतंय सगळ्यांना? नीट लक्ष द्या. सो 5 2 जा 10x plus 5 3 जा 15. खूप सोपे सोपे एक्झाम्पल आहे. विद्यार्थ्यांना वाटलं की अरे काय रॉकेट सायन्स आहे या उदाहरणांमध्ये, काही नाही, खूप सिम्पल एक्झाम्पल आहे. Linear equation in two variable आपण शिकलेलो ऑलरेडी, त्याच्या बेसवरतीच हे एक्झाम्पल्स आहे आणि खूप सिम्पल एक्झाम्पल्स आहे रेशो अँड प्रपोर्शनचे. आता आपण काय करणार? अक्षर अक्षर एका बाजूला, संख्या संख्या एका बाजूला. हा 10x इकडे प्लस होता, इकडे येताना तो काय होईल तुमचा फक्त मायनस. हा प्लस 6 होता, इकडे जाताना काय होईल तुमचा मायनस 6 होणार आहे. सो 24मधून 10 गेले, किती उरले तुमचे? 14x उरले. आणि 15मधून 6 गेले, किती उरले रे तुमचे इथे? 9 उरले. Okay, therefore x is equal to हा 14 इकडे मल्टिप्लिकेशनला आहे, इकडे जाताना डिवायडेशनला जाईल. आता ह्या दोघांना कशानेही भाग जात नाही, एकाच पाड्यात 9 आणि 14 नाही आहे, म्हणजे तुमची एक्सची फायनल व्हॅल्यू हीच आहे. सोल्युशन ऑफ the equation काय मिळालं इथे पाहिजे तुम्ही लिहा, the solution Of equation, simultaneous equation is equal to 9/14 हे तुम्हाला मिळालेलं आहे. सिम्पल एक्झाम्पल होतं. काय केलं, पहिले डिव्हायडेंडोची प्रॉपर्टी आपण इथे यूज, पहिले सगळ्यात पहिले याचे फॅक्टर्स पाडून घेतले. आपण ऑब्झर्व केले की अरे इथे काय करता येईल ह्या एक्झाम्पलमध्ये, तर हे ए तुम्हाला दिसलं, पण मग बीचं काय करायचं, म्हणून मग याचे फॅक्टर्स पाडून मी 2x + 3 हे सारखे सारखे आणले. त्यानंतर by using the property of dividendo, डिव्हायडेंडोची he property वापरली, हा ए लिहिला, पुढे मायनस बी वरती केला आणि परत बी खाली लिहिला आणि हे कट केलं आणि अशा पद्धतीने हे एक्झाम्पल तुम्हाला मिळालेलं आहे. सो अशा पद्धतीने फिफ्थ एक्झाम्पल पण इथे झालेलं आहे. सगळ्यांनी सराव करा आणि आउट ऑफ मार्क्स मिळवा. सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या सगळ्या पेपर्समध्ये, स्कूल एक्झाम्समध्ये जर तुम्ही रिव्हिजन केलं तर मॅथमॅटिक्स खूप सिम्पल विषय आहे. सो सगळ्यांनी प्रॅक्टिस करा, हीच माझी तुम्हाला ॲडवाईस राहील. आता आपण बघणार आहोत लास्ट एक्झाम्पल तुमच्या प्रॅक्टिस सेट 4.3 मधला आणि 4.3 आपला इथे मग संपणार आहे. स्टुडंट, हे आहे लास्ट एक्झाम्पल तुमच्या प्रॅक्टिस सेट 4.3 मधला आणि सगळ्यात महत्त्वाचं 4-4 मार्कचे मोठे मोठे एक्झाम्पल्स आहे. तुमची टेंडन्सी लक्षात घेऊन, कारण की आपण अर्धा तास वगैरे पाऊण एक तास किंवा 45 मिनिटाच्या नंतर आपलं कॉन्सन्ट्रेशन लूज होत असतं, त्याच्यामुळे आपण काय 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 केलं आहे तुमच्यासाठी हे व्हिडिओ छोटे छोटे बनवलेले 15-20 मिनिटाचे, जेणेकरून कॉन्सन्ट्रेशन करून तुम्ही ते दोन एक्झाम्पल अगदी ग्रास्पिंग करून तुम्ही अगदी त्याचं मनामध्ये पूर्ण चित्र क्लिअर करून एक्झाममध्ये छान क्लिअर करावं अशीच इच्छा आहे, म्हणून छोटे छोटे व्हिडिओ खास तुमच्यासाठी बनवत आहोत. नाही तर आपल्याला एक तासाचा पण व्हिडिओ बनवता येईल, पण आपला जो स्पॅन असतो, अटेन्शन स्पॅन, सो फक्त तो ती अर्धा अर्धा तासाचा असतो जास्तीत जास्त, किंवा 45 मिनिट जास्तीत जास्त काही विद्यार्थी करू शकतात. म्हणून छोटे छोटे व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते आणि डिटेलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक्सप्लेन करते आहे. बघितल्या बघितलं लक्षात येईल की अरे इथे आपल्याला कंपॅनेंडो डिव्हायडेंडो प्रॉपर्टी यूज करायची, पण कंपॅनेंडो डिव्हायडेंडोमध्ये आपण काय करतो, A plus B, A minus B, C plus D, C minus D करत असतो. पण इथे मात्र मायनसवरती आहे, प्लस खाली आहे. मग आपण ह्या केसमध्ये काय करू शकतो, इन्व्हर्टेंडो करू शकतो, म्हणजे हे जो प्लस आहे ते वरती नेऊ शकतो आणि मायनस खाली आणणार, ही संख्या वरती जाणार आणि हे खाली येणार, म्हणजे जेणेकरून आपल्याला कंपॅनेंडो आणि डिव्हायडेंडोची प्रॉपर्टी आपण यूज करू शकतो व्यवस्थित. योग वियोग क्रिया म्हणतात बरं का मराठीमध्ये याला. ओके, सो बाय इन्व्हर्टेंडो हे लिहायचंच आहे, जेणेकरून तुमचे पूर्ण मार्क तुम्हाला मिळतील. ओके, इन्व्हर्टेंडो म्हणायचं काय, काहीच करायचं नाही, ही खालची संख्या वरती न्यायची, वरची खाली आणायची आहे. खालचा जो ब्रॅकेट आहे 3x - 4/3, इथे x + 1 cube, इथे 3x - 4 bracket cube minus x plus 1 cube आणि इथे 189 वरती जाईल आणि 61 खाली केलं. बस, इन्व्हर्टेंडोमध्ये फक्त ही वरती नेली, ही खाली आणली, ही वरती नेली, ही खाली आणली. आता मात्र आपण by using the property of componendo and dividendo, एकदा प्लस एकदा मायनस करून हे एक्सची व्हॅल्यू इथे फाइंड करू शकतो. चला, कंपोनेंडो अँड डिव्हायडेंडो.
म्हणजे काय रे? A plus B, A minus B, C plus D, C minus D. आता हे प्रत्येक वेळेस लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालणार आहे. मग आता हा तुमचा पूर्ण ए आहे, हा खालचा बी आहे. मग आता आपण काय करूया? A plus B, A plus B म्हणजे हा पूर्ण ए लिहून घेऊया. Okay, 3x minus 4 cube plus x plus 1 cube आणि इथे पण आपण प्लस बी करायचं आहे. प्लस बी म्हणजे आता याला काय करूया आपण? ब्रॅकेट टाकूया. या सगळ्यांना ब्रॅकेट टाकूया कारण क्यूब आहे. इथे पण ए आहे. हा ए म्हणजे असंच असं लिहून घ्यावं लागणार आहे. हा ए, हा बी, हा सी आणि डी, हे लक्षात ठेवायचं तुम्ही. मग आता ए प्लस बी प्लस बी म्हणजे हा मला परत इकडे लिहावा लागणार आहे. काय रे तुमचा? याला मी काय करते, मुद्दाम मोठा ब्रॅकेट, कारण ब्रॅकेटच्या बाहेर इथे मायनस साईन आहे. ब्रॅकेटमधले चिन्ह बदलण्यासाठी मी याला मोठा कंस टाकते. ओके, 3x minus 4 इथे क्यूब आणि इथे मायनस एक्स प्लस 1 क्यूब असं टाकते आणि हा ब्रॅकेट कंप्लीट करते, जेणेकरून गडबड गोंधळ तुमचं काही होणार नाही म्हणून मुद्दाम हा ब्रॅकेट टाकलेला आहे. ठीक आहे. सो इथे परत ए, ए म्हणजे हाच खाली येईल परत 3x minus 4 cube plus x plus 1 bracket cube. इथे मात्र मायनस करणार आणि परत काय करणार तुम्ही इथे आता मायनस ब्रॅकेटच्या बाहेर मायनस चिन्ह असल्यानंतर काय होणार आहे बघा, ब्रॅकेटमधले चिन्ह बदलतील बी लिहिताना आपले. मग आता बी काय आहे तुमचा? हा बी आहे. हा काय आहे तुमचा? प्लस आहे. मग इथे येईल काय तुमचा? मायनस येणार आहे. Minus 3x minus 4 bracket cube येणार आहे. डायरेक्ट इथं करते मी. आता प्लसमध्ये तर काही चिन्ह बदलत नाही, मग प्लसमध्ये काही करायची गरजच नाही आहे. त्याच्यानंतर हा बी आहे बरं का, आपण बी लिहितोय. ह्या बीचं चिन्ह याच्यामध्ये हा जो आहे तो मायनस होता, आपण तो प्लस केला. हा तुमचा काय आहे? मायनस आहे. ब्रॅकेटच्या बाहेर मायनस चिन्ह आहे म्हणून याचा काय, हा काय होऊन जाईल तुमचा? प्लस होऊन जाणार आहे. X plus 1 bracket cube आणि हा कंप्लीट. आणि नंतर मग आपलं हे तर करावंच लागणार आहे आपला 189 प्लस 61 आणि 189 मायनस 61 करायचं आहे. आता पुढची स्टेप नीट समजून घ्या, पुढची स्टेप खूप इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये काय करणार आहोत आपण, इथे बघा plus x plus 1 bracket cube आणि इथे minus x plus 1 bracket cube हा इथे कॅन्सल होणार आहे आणि इथे फक्त हे दोन्ही राहणार आहे. ठीक आहे, मग दोनदा राहिला म्हणून आपण काय करणार इथे, 2 3x minus 4 bracket cube हे लिहून घेतलं. तसंच खाली बघा, खाली पण तसंच होतं. नेहमी अशा प्रकारच्या एक्झाम्पलमध्ये वरती एकदा हे कट केल्यानंतर खालचं हे कट होत असतं. हे पण तुम्हाला एक ट्रिक सांगते. इथे 3x minus 4 cube bracket cube आहे आणि इथे minus 3x minus 4 bracket cube आहे, म्हणजे हा आणि हा काय झाला तुमचा कॅन्सल. शिल्लक काय राहिला? x plus 1 bracket cube आणि x plus 1 1 bracket cube, म्हणजे 2 times x plus 1 bracket cube शिल्लक राहिला. त्यानंतर इथे 189 प्लस 61, इथे कुठेतरी कॅल्क्युलेशन करून घ्या. 189 प्लस 61 किती झाले? 10, 8 प्लस 1 9 प्लस 6 15 आणि इथे 1 प्लस 1 2, 250. किती झाले तुमचे? 250 आलेले आहे. त्यानंतर इथे 189 मायनस 61 पण करायचं आहे तुम्हाला, 61. ओके, इथे झाला तुमचा 8, इथे 2 झाला आणि इथे 128. काय आले तुमचे? 128. ओके, तर पुढची स्टेप सिम्पल आहे बघा. हा 2 2 काय केला? कॅन्सल केला. पुढच्या 2 1 जा 2, राहिलं काय तुमचं? 3x minus 4 cube आणि इथे x plus 1 bracket cube आणि 250 अपॉन 128. आता बघितलं मी, ऑब्झर्व केलं, अरे हे तर कशाचाच क्यूब निघत नाही आहे. याचं क्यूब रूट काढू शकतो, पण हा 250 कोणाचा क्यूब नाही, 128 कशाचा क्यूब नाही. मग मी याला छोटं करू शकते का? येस, करू शकते. याला 2ने भाग, कारण ज्या संख्येच्या शेवटी 0 2 4 6 8 असतो आपण त्याला 2ने भाग देतो. मग याच्या शेवटी मला 0 दिसला, याच्या शेवटी मला 8 दिसला. मग मी काय केलं? 2ने भाग देऊन बघितला, अरे आपण क्यूब रूट कशा पद्धतीने काढू शकतो. मग 2ने भाग दिल्यानंतर काय आलं? 2 1 जा 2, 2 2 जा 4 आणि 2 5 जा 10, म्हणजे इथे वरती मला 125 आले. आणि इथे पण 2ने भाग दिला, 2 6 जा 12 आणि 2 4 जा 8, म्हणजे 64. आता मला बरोबर मिळेल 125 कशाचा क्यूब आहे? 5 इंटू 5 इंटू 5 काय होईल तुमचं? 125. आणि 64 कशाचा आहे? 8 1 8, 64 कशाचा क्यूब आहे? 4 4 जा 16, 16 4 जा 64, 4 चौक 16, 16 चौक 64 आहे. ठीक आहे, मग आता आपण पुढे पुढची स्टेप करू शकतो. Taking cube root of both side, taking cube root of both side. Simple examples आहेत, काहीही नवीन वेगळं काही नाही याच्यामध्ये. क्यूब रूट घ्यायचं म्हणजे हा क्यूब क्यूब इथला निघून जाईल, राहील काय? 3x minus 4 आणि इथे एक्स प्लस 1 राहणार आहे. इथे 125चा क्यूब 5 आला, इथे 64चा 4 आला. आता पुढची स्टेप माहितीच आहे तुम्हाला, क्रॉस मल्टिप्लाय करून आपण काढणार. 4 3x minus 4 आणि इथे 5x plus 1. Okay, simple आहे. 4 3 जा 12, 12x minus 4 4 जा 16, 5 into x 5x plus 5 1 जा 5. संख्या संख्या एका बाजूला, अक्षर अक्षर एका बाजूला आणणार. सो 12x हा प्लस 5x होता, इकडे जाताना मायनस 5x झाला, प्लस 5 हा प्लस मायनस 16 होता, इकडे जाताना प्लस 16 झाला. 12मधून 5 गेले, किती उरले तुमचे? 7x उरले. आणि 16 प्लस 5 किती आले रे तुमचे? 16 प्लस 5 21 ना, 21 आले. आणि एक्सची व्हॅल्यू तुम्हाला काढू शकतात. X is equal to 7x आपण हा या दोघांमध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन म्हणजे हा 7 इकडे आपण डिवायडेशनला नेऊ शकतो. 7 1 जा 7, 7 3 जा 21, 7 1 7, 7 3 24. So solution of the equation is equal to x upon x is equal to 3.
अशा पद्धतीने आपल्याला सोल्युशन ऑफ the equation इथे मिळालेलं आहे. प्रॅक्टिस सेट तुमचा 4.3 इथे फायनली कंप्लीट झालेला आहे. खूप मोठा प्रॅक्टिस सेट होता आणि मी छोटे छोटे दोन दोन तीन तीन उदाहरणं तुमच्या अशा पद्धतीने सोडून घेतलेले आहे. क्वेश्चन नंबर 4मधले 6 एक्झाम्पल आपले इथे कंप्लीट झालेले आहे. पहिले आपण काय केलं, इथे बघितलं प्लस मायनस नाही आहे, मग आपण इन्व्हर्टेंडो करून घेतलं, कंपॅनंडो डिव्हायडेंडोची प्रॉपर्टी यूज केली, एकदा प्लस एकदा मायनस केलं. त्याच्यानंतर इथे मात्र प्रॉब्लेम येऊ शकतो, इथून पुढे मुलांचं उदाहरण चुकू शकतो, कारण की कळतच नाही की आता पुढे काय करायचं. मग मी याला छोटं केलं, छोटं केल्यानंतर मला याचं क्यूब रूट हे काढता येईल, म्हणून इथे आपलं इथे काय करायचं आहे, प्रेझेन्स ऑफ माइंड, तिथे एकदम माइंड फ्रेश ठेवून आणि पुढे काय करता येईल, या स्टेप्स माहिती पाहिजे तुम्हाला आणि मग तुम्ही इझिली आन्सर हे काढू शकतात. सो प्रॅक्टिस सेट 4.3 झालेला आहे. प्रॅक्टिस सेट 4.4सह भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. बरेच विद्यार्थी बघतात पण लाईक करायला विसरतात, तर लाईक करा आणि सबस्क्राईब पण करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर पण करा. चला भेटूया आणि तुमच्या सपोर्टसाठी thank you. Okay.